कवी काशीनाथ महाजन यांची मर्द मराठा दिव्य मराठी ही कविता आपल्यापुढे सादर करते जयमाला महाजन. मर्द मराठा अभिमानाने बोलत आहे, मर्द मराठा अभिमानाने बोलत आहे, जगात साऱ्या दिव्य मराठी गाजत आहे, जगात साऱ्या दिव्य मराठी गाजत आहे. राजा शिवबा सदा आमचा प्रेरक असतो, जो तो त्यांच्या आदर्शांचा साधक असतो. पूर्ण जगाला त्यांचा महिमा सांगत आहे, जगात साऱ्या दिव्य मराठी गाजत आहे, जगात साऱ्या दिव्य मराठी गाजत आहे. देह रांगडा तशी रांगडी भाषा ओटी, या भाषेतच संतजनांची किमया मोठी. अभंगवाणी मनापासून ऐकत आहे, जगात साऱ्या दिव्य मराठी गाजत आहे, जगात साऱ्या दिव्य मराठी गाजत आहे. जाती 18 पगड तरीही एक मराठी, लेखणीतही दिव्य पराक्रम सगळ्यांसाठी. तलवारी समलेखणीत या हिम्मत आहे, जगात साऱ्या दिव्य मराठी गाजत आहे, जगात साऱ्या दिव्य मराठी गाजत आहे. देशानेही गौरव केला या भाषेचा, मराठमोळ्या रक्तामधल्या सामर्थ्याचा. विश्व आमुच्या प्रभुत्वास मानत आहे, जगात साऱ्या दिव्य मराठी गाजत आहे, जगात साऱ्या दिव्य मराठी गाजत आहे. मर्द मराठा अभिमानाने बोलत आहे, जगात साऱ्या दिव्य मराठी गाजत आहे. धन्यवाद.